एअर इंडियाचे प्रवासी घेऊन लंडनला निघालेले विमान अचानक कोसळले. या अपघातात तब्बल 241 प्रवासी ठार झाले. मात्र या अपघातात अकोल्याची ऐश्वर्या तोष्णीवाल मात्र थोडक्यात बचावली. मेघाणीच्या ज्या मेडिकल कॉलेजच्या इमारतीवर विमान कोसळले त्या कॉलेजात ऐश्वर्या द्वितीय वर्षात शिकत आहे. ज्यावेळी हा अपघात झाला तेव्हा ऐश्वर्या हॉस्टेलच्या दुसऱ्या इमारतीच्या पाचव्या मजल्यावर झोपली होती. त्याचवेळी अचानक कशाचा तरी मोठा आवाज झाला आणि सगळीकडे धूरच धूर दिसू लागला. सगळीकडे आरडाओरडा सुरू होता. काय झाले तेच काही कळत नव्हते. अशाही परिस्थितीत ऐश्वर्याने न घाबरता धुराच्या लोटातून वाट काढत स्वतःचा जीव वाचवला. ऐश्वर्या सध्या Gujarat Cancer Research Institute Medical College, Ahmedabad येथे DM अँकोपॅथॉलॉजीच्या द्वितीय वर्षात शिकत आहे. घटना घडण्याच्या एक दिवस आधीच ती आजोबांचा वाढदिवस साजरा करून परतली होती. ज्यावेळी अपघात झाला तेव्हा ती झोपेत होती, परंतु मोठ्या आवाजाने तिला जाग आली. डोळे उघडून पाहिली तर सगळीकडे धूरच धूर होता. परिस्थिती पाहून तिने स्वतःला एका चादरीत गुंडाळून घेतले. धुराच्या लोटातून वाट काढत पाचव्या मजल्यावरून खाली उतरून जीव वाचवला. या धावपळीत तिच्या चेहऱ्यावर, हातावर, पायावर भाजल्याच्या खुणा आहेत. या घटनेनंतर ऐश्वर्या प्रचंड घाबरली होती. तशा स्थितीत तिने वडील अमोल तोष्णीवाल यांना फोन केला. त्यांना देखील भीती वाटली. त्यांनी दुकान बंद केले आणि घर गाठले. टीव्ही सुरू केला. टीव्हीवर याच बातम्या सुरू होत्या. देवाच्या कृपेने आमची मुलगी एवढा मोठ्या अपघातातून वाचली, अशी प्रतिक्रिया वडिलांनी दिली आहे.